आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर स्टाईल खमंग आणि खुसखुशीत dahi dhapate बनवणार आहोत. तसे तर हे धपाटे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहेतच, परंतु आज आपण सोलापूर पद्धतीने बनवणार आहोत हे dahi dhapate. तर त्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेली आहे 3 वाटी. त्याचबरोबर मी इथे तांदळाचं पीठ घेतलेली आहे 1 वाटी. मी याच वाटीने ज्वारीचं पीठ मोजून घेतलेली आहे 3 वाटी. त्याचबरोबर 1 वाटी बेसन घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये पिठांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, ते तुमच्यावर आहे. आता आपल्याला या पिठांना भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी इथे एक मोठा परात घेतलेली आहे. या परातामध्ये आपल्याला हे सर्व पीठ टाकून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी मी इथे ज्वारीचं पीठ टाकत आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यानंतर तांदळाचं पीठ आणि त्याचबरोबर आता आपल्याला इथे बेसन टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर छान असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. मी इथे 1 वाटी बारीक कापून कोथिंबीर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर आता मी इथे हा लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेली आहे. आता आपल्याला इथे टाकायचे आहे तीळ. तर बघू शकता साधारणतः 1 ते 1.5 चमच मी इथे तीळ घेतलेली आहे. तिळाचं प्रमाण पण आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपण इथे थोडासा ओवा टाकून घेऊया. ओव्याला छान असं हाताने मरगडून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये मी इथे लाल मिर्च पावडर टाकत आहे 1 चम्मच, आणखीन थोडंसं टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीच्या नुसार टाका, तुम्हाला जेवढं वाटते तेवढं तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर मी इथे 1 चम्मच मीठ टाकलेली आहे, मीठ पण तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि थोडं थोडं पाणी टाकून हा पीठ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळ्यासाठी कणिक भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे.
थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. एका वेळेस खूप सारा पाणी आपल्याला इथे टाकायचं नाही आहे. जेवढं लागते तेवढं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं पीठ भिजवत जायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. काही वेळानंतर बघू शकता पीठ छान असं भिजवून त्याचा आपण एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला या गोळ्याचे लहान गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे याची पोळी लाटायची आपल्याला, एक प्रकारे धपाटे लाटून घ्यायचे आहेत. लाटून म्हणजे हातानेच आपल्याला थापून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी एक गोळा केलेली आहे. आता आपण इथे धपाटा थापून घेऊया. तर मी इथे कोरपाट घेतलेली आहे. कोरपाटावर आपल्याला ओला कापड टाकायचा आहे. कोणताही तुम्ही सुती, कॉटनचा किंवा एखादी रुमाल घेऊ शकता आणि ओला करून घ्यायचा आहे. मी इथे ही रुमाल ओली करून घेतलेली आहे आणि आपल्याला या रुमालीवर जो आपण छोटा गोळा तयार केलेला होता तो गोळा असं थापून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे छान असं थापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला धपाटे थापून घ्यायचे आहेत आणि असं छान याला पातळ करायचं आहे, म्हणजे छान अशी खुसखुशीत होणार. जाडसर ठेवला तर ते कसे खुसखुशीत होत नाही, नरम होतात. तर या प्रकारे आपण छान असा पातळ एक धपाटा थापून घेतलेला आहे. आता आपण याला छिद्र करून घेऊया. बघू शकता आता आपल्याला या धपाट्याला तव्यावरती टाकायचं आहे. त्यापूर्वी आपण या तव्याला तेल लावून घेऊया. तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तवा छान असा गरम झालेला आहे. तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता हा धपाटा आपल्याला तव्यावरती टाकायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे सहजच हा धपाटा निघतो, काहीच मेहनत नाही यामध्ये. त्यानंतर आता आपल्याला या धपाट्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आपण हे छिद्र तेल टाकण्यासाठीच केलेले होते. काही वेळानंतर बघू शकता धपाटा एका बाजूने शिजलेला आहे. तर आता आपण या दुसऱ्या बाजूला तेल लावून घेऊया आणि हा धपाटा पलटवून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला हा धपाटा दोन्ही बाजूने अलटून पलटून छान असं खुसखुशीत शिजवून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे आपल्याला या धपाट्यामध्ये तेल टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही. काही वेळानंतर बघू शकता छान दोन्ही बाजूने खमंग खुसखुशीत हा धपाटा आपण शिजवून घेतलेला आहे. बघू शकता हा जळलेला नाही आहे. थोडासा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी याला जास्त वेळपर्यंत छान असं भाजू दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच प्रकारे आपण सर्व धपाटे बनवून घेऊया. आता आपण या धपाट्याला सर्व करूया. तर सर्व करायच्या वेळे आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. दह्यासोबत हे धपाटे खूपच चविष्ट लागतात. सोलापूरमध्ये हे धपाटे लोणीसोबत खाल्ले जातात. जर तुमच्याकडे लोणी अवेलेबल असेल तर तुम्ही लोणीसोबतसुद्धा हे धपाटे बनवू शकता, म्हणजे खाऊ शकता. तर मी इथे दह्याचा वापर केलेली आहे, दही घेतलेली आहे, दही प्लेन दही घेतलेली आहे. प्लेन दहीमध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. तर बघू शकता मी ते अर्धा चमचपेक्षा कमी चाट मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, चिमूटभर मिरची पावडर आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे चवीच्या अकॉर्डिंग. आणि तयार झालेला आहे आपल्याला दही धपाटा. तुम्ही या धपाट्यासोबत लोणी पण खाऊ शकता, तुमच्या इच्छेवर आहे. बघू शकता किती छान असा खमंग खुसखुशीत हा धपाटा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती crispy आहे वरून. आणि बघू शकता हा धपाटा असा दह्यामध्ये डीप करायचा आहे आपल्याला आणि तयार झालेला या धपाट्याचा बाईट खूपच चविष्ट लागतो हा धपाटा. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.